Preview.
शेतकऱ्यांची उभी पिके नष्ट होण्याच्या मार्गावर, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, सुनगाव येथील शेतकऱ्यांची मागणी. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव शेत शिवारात येत असलेल्या वावडी हरेदो येथील शेतकऱ्यांची केळी, संत्रा, कपाशी, सोयाबीन, तुरीची उभी पिके वन्यप्राणी नष्ट करीत असून या शेतशिवारामध्ये रानटी डुकरे, हरणे मोठ्या प्रमाणात असून शेतकऱ्याच्या उभ्या पिकात जाऊन पिके नष्ट करीत आहेत. त्यामुळे येथील नागरिकांनी त्रस्त होऊन जळगाव जामोद वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय गाठून वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, यासह शेतकऱ्यांना सोलर फेन्सिंग कंपाऊंडचा लाभ देण्यात यावा, याकरिता आज दिनांक 12 सप्टेंबर रोजी वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश काळे यांना अर्जाद्वारे विनंती केली. तसेच यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश काळे यांनी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे ताबडतोब करण्याचे आश्वासन दिले व शासनाकडून मंजुरात लवकर मिळण्यास सुनगाव येथील शेतकऱ्यांना सोलर फेन्सिंग कंपाऊंड देण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी सुनगाव येथील वावळी हरदो शेत शिवारातील शेतकरी महादेवराव धुरडे, रामेश्वर अंबडकार, मंगेश धुरडे, रमेश वंडाळे, रमेश ढगे, अमोल तायडे, हरी हागे, पुंजाजी भोपळे, मोतीराम राऊत, गणेश दामदर, ज्ञानेश्वर धुळे यांच्यासह बहुसंख्य शेतकरी वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय येथे उपस्थित होते. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
आज दिनांक 12 सप्टेंबर 2024 या आजच्या दिवशी सुनगाव शिवार वावळी हरदो या भागातील सर्व शेतकरी या वनपरिक्षेत्र अधिकारी जळगाव जामोद फॉरेस्ट डिपार्टमेंटला या ठिकाणी एक निवेदन देण्यासाठी आम्ही आज आलो होतो. या ठिकाणी साहेबांना आम्ही निवेदन दिलेले आहे. निवेदन यासाठी होते की सुनगाव भागातील शेतकऱ्यांचे पिकाचे अतोनात नुकसान होत आहे. त्यामध्ये सर्व पीक त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नस्तनाबूत होत आहे. वन्य प्राण्यांच्या त्या नासधुसीमुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्याचबरोबर रोयटे असतील, रानडुकरं असतील, हरणं असतील, या वन्य प्राण्यांपासून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. त्यामुळे फॉरेस्ट डिपार्टमेंटनी लवकरात लवकर या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात यावा, याकरता साहेबांशी आम्ही आज सविस्तर चर्चा केलेली आहे. त्यानिमित्तानं सर्व शेतकरी बांधवांनी सर्वत्र मिळून त्या ठिकाणी साहेबांना निवेदन सादर केलेले आहे.
आमच्या सुनगाव या भागातील हे जे वन्य प्राणी आहे यांनी आमच्या पिकाला खूप नुकसान केलेलं आहे. त्यामुळे आम्ही जळगावला वनपरिक्षेत्र अधिकारी यांना निवेदनाकरता इथे आलेलो आहोत. त्यांना निवेदन हे दिलेलं आहे आणि त्याच्यावर काय उपाययोजना होतील हे आम्ही साहेबाला सांगितलेलं आहे. आणि आता नंतर ते आमच्याकरिता काय करतात, पिकाचं खूप नुकसान, संत्रा, केळी, कपाशी, सोयाबीन या पिकाचं रानडुकरं, हरणा आणि हे रोहिटे हे खूप आमचं नुकसान करीत आहे. शेती आम्हाला पुरत नाही या पद्धतीचं हे खूप नुकसान आमच्या इथं करीत आहे.